रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं प्रस्थान होत आहे पंढरपूरकडे.
हो, अगदी.
आपण निघालात आळंदीवरनं, बरोबर?
हो.
तर आपला वारी कुठून आली?
आमची दिंडी मूळ आहे लातूरची, लातूरची सिद्धेश्वर पायी दिंडी आहे.
हा हा
आणि अगदी ज्ञानोबारायांच्या प्रस्थानपासून ते अगदी पंढरपूरमध्ये pandurangाच्या चरणापर्यंतची ही वारी निघालेली आहे. आज आपलं हे लोणंद क्षेत्र आहे, लोणंद क्षेत्रावरून पुढे तरडसाठी ही वारी निघालेली आहे.
हा वर्षापासून म्हणजे दिंडी किती वर्षापासून येते त्या वारीमध्ये?
अगदी 25 वर्ष झाली मॅडम.
हो का?
25 वर्षापासून ही पायी दिंडी सोहळा आम्ही लातूरवरून केलेला आहे.
आणि आपल्या वारीत सगळे तरुण म्हातारी सगळी मंडळी, सगळ्या वयोगटातली मंडळी आहेत.
हो, अगदी अगदी अगदी.
मग या सगळ्यांना चालताना काही त्रास वगैरे जाणवत नाही, थकवा जाणवत नाही का?
काही नाही, इथं तरुणांना त्रास जाणवत नाही यात नवल नाही, पण साधू संतांच्याच जर भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर येथे वृद्धही होती तरणी रे, म्हणजे वृद्धांना सुद्धा तारुण्य येत असतं अशी ही वारी आहे. वृद्ध, हो, अगदी अगदी अगदी.
आणि हीच ती माया आहे विठ्ठल भक्तीची. म्हणून मग आता आपण बघू शकताय की हे जे वारकरी आहेत ते हरिपाठ, भजन, अभंग, गवळण असं म्हणत जात असतात, त्याच्यामुळे त्यांना थकवा म्हणून जाणवत नाही.
हो हो, नाही नाही. कसं आहे, विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव. संसारामध्ये कितीही कर्म करत गेलो तरी तिथं खरी विश्रांती नाही, पण परमार्थामध्ये एवढी प्रतिकूलता सहन करून सुद्धा अंतकरणाची वृत्ती अनुकूल ठेवून ही परमार्थाची ज्ञानोबारायांच्या करंगळीला धरून ही वारी करत आहोत. म्हणजे खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायांच्या चरणाजवळ विसावा आहे, म्हणून की काय वारकऱ्यांना थकवा येत नसावा.
आणि मग सगळी विठुरायाची लेकरं आहेत, ते एवढा 250 किलोमीटरचा प्रवास पायी चालून जात असतात तरी त्यांना थकवा जाणवत नाही, कारण त्यांना आस असते ती माऊलींच्या दर्शनाची, विठुरायाच्या दर्शनाची.
हो, नाही, हो
आणि हे सगळे विठू भक्तीत लीन झालेले असतात.
हो.
आणि खरं तर तरुणांचा सहभाग यात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी खऱ्या अर्थानं जर जीवनामध्ये क्रांती करण्याचं वय कोणतं असेल, जे मोठे मोठे थोर क्रांतिकारक होऊन गेले त्याच्यामध्ये क्रांती करण्याचं जर वय कोणतं असेल तर तरुणांचंच आहे.
अगदी खरं आहे, अगदी बरोबर.
कारण जेवढे काही तरुण होऊन क्रांतिकारक होऊन गेले त्यांची सगळी तरुणामध्येच, तरुण वयातच त्यांची साधना घडलेली आहे वा त्यांचं कार्य घडलेलं आहे.
म्हणजे या वयात खूप आपल्यामध्ये एनर्जी असते, उत्साह असतो आणि एक जर आपण टार्गेट ठरवलं तर त्याच्या दिशेने आपण ते साध्यही करत असतो अगदी अफाट परिश्रम लावून.
हो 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 हो, अगदी त्याच न्यायानं ही सर्व तरुण मंडळी आपल्या परमार्थाची धुरा, ही वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपल्या खांद्यावरती तेवत ठेवून ज्ञानोबारायांच्या समवेत पंढरपूरच्या pandurang परमात्म्याच्या चरणापर्यंतचा हा प्रवास करत आहेत. याला जर संतांच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तरणा भाग्यवंत आणि नटे हरिकीर्तनात. तरुणांची तरुणपणा वा तरुणांचं तारुण्य हे तेव्हाच शोभून दिसतं ज्यावेळेस व्यावहारिक कर्म करत असताना भौतिक सुख सुविधा प्राप्त व्हाव्या यासाठी संसारात कर्म करत राहणं हे अगदी योग्य आहे, पण त्याचबरोबर आंतरिक मन सुद्धा काहीतरी आहे, त्याचा जर विकास घडावा वाटत असेल तर संतांच्या विचाराला उराशी बाळगून संत मार्गानी ज्या मार्गाने गेले त्याच मार्गाने जर चालत गेलो तर जीवनाची ती कर्तव्यता निश्चित रूपेने झाल्याशिवाय राहणार नाही.
खरंच आहे. आणि म्हणून भक्तीला वय नसतं, ती भक्ती असते आणि फक्त भक्ती करण्यात आपण ज्या वयात लीन होऊ शकतो त्या वयात ती करावी, एवढंच.
हो, अगदी अगदी अगदी. इथं खरं पाहता भक्तीला वयाचं बंधन नाही, म्हणून साधू संतांनी सांगावं, यारे यारे लहान थोर, लहानांनी यावं थोरांनी यावं, याती भलत्या नारी नर, कुठल्याही जातीपातीचा विचार नाही, सर्व धर्म समभाव शिकवणारी ही वारी आहे. अगदी 18 पगड जातीतली सगळी लोक एका ठिकाणी येऊन भजन करतात आणि एका ठिकाणी येऊन पंक्तीचा आस्वाद घेतात. मला वाटतं ही
किमया आहे.
किमया आहे ज्ञानोबारायांची, ज्ञानोबारायांची किमया आहे, विठुरायाची किमया आहे.
विठुरायाची, कारण 16व्या वर्षी समाधी घेणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींना आपण माऊली म्हणतो आणि खरंच त्यांचीच किमयाही आहे.
हो
त्यांनी जी बीज रुजवली होती ते खऱ्या अर्थाने आज फळाला येत आहेत असं आपण म्हणू शकतो.
हो हो हो, अगदी.
त्यांनी जी तत्व सांगितली होती ती सगळी ही वारकरी मंडळी आज त्या मार्गाने जात आहेत आणि खऱ्या अर्थाने आपण त्यांच्या म्हणजे मार्गावर चालतोय आणि त्यांना खऱ्या अर्थाने आपण आपली भक्तिभाव अर्पण करतोय असं आपण म्हणू शकतो.
हो, अगदी अगदी बरोबर आहे ताई तुमचं. तुम्ही जे म्हणालात ज्ञानोबाराय तुकोबारायांनी ही जी काही भक्तीच्या बीजाचं रोपण केलंय, ज्ञानोबारायांच्या जर भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर येवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. कोणे एकेकाळी एका तरुण 18-19 वर्षाच्या तरुण माऊलींनी सांगावं, माझ्या जीवीची आवडीन पंढरपुरा नेईन गुढी. त्यावेळेस ज्ञानोबाराय फक्त एकटे निघालेले होते 4-2 वारकरी सोबत घेऊन, पण आज ज्ञानोबारायांचं हेच तत्व उराशी बाळगून लाखो समुदाय आपण वारीमध्ये भगवंताकडे जात असताना पाहतो. हे येवलेसे रोप लाविले द्वारीन त्याचा वेलू गेला गगनावरी, हेच ते स्वरूप आहे. धन्यवाद.
आणि खरंच खूप छान असा हा आपला पायी प्रवास 250 किलोमीटरचा सुखाचा हो, निर्विघ्न पार पडो, पावसाच्या सावट्यावर येऊ नये एवढीच pandurang ची प्रार्थना आणि सदिच्छा.
हो
रामकृष्ण हरी माऊली.
हो, रामकृष्ण हरी.